लवकरच शाळा सुरू होतील. मुलांना नवे वर्ग, नवे मित्रमैत्रिणी, नवीन शिक्षक यांच्याबरोबर नवीन वर्ष सुरू करायचं आहे. या सुरुवातीच्या काळात नवीन वह्या, पुस्तकं, बसण्याची नवीन जागा यांच्याबद्दल बहुतेक सगळ्या मुलांच्या मनामध्ये उत्सुकता असते. नवीन ॲडमिशन झालेल्या मुलाला आपण आपल्याजवळ बसायला जागा द्यावी, त्याच्याशी आपली मैत्री व्हावी असं काहींना वाटतं. पण काही मुलं अशी असतात की ज्यांना इतरांना त्रास देण्यातच मजा वाटते. म्हणूनच आपण आपल्या मुलाला काही गोष्टींबद्दलच्या जाणीवा जरूर द्यायला हव्या या नवीन वर्षात. मुलाला असं सांगा की जसं नकारात्मक विचार करणाऱ्या मुलांमुळे किंवा लोकांमुळे तुझं मन दुखावतं, तसंच तुझ्याबरोबरच्या मित्रांना जर असं कोणी त्रास देत असेल तर तू त्या मजेमध्ये सामील होणं योग्य नाही. तुला ज्या मुलाला टार्गेट केलं जातं आहे त्याच्याबद्दल कणव वाटायला हवी, माया वाटायला हवी, दया वाटायला हवी. मुलांना हे सांगा की आपल्या वर्गामध्ये जी मुलं गॉसिपिंग करणारी आहेत, जी तुमच्या मागे तुमच्याबद्दल काहीतरी वाईट साईड बोलणारी आहेत, या मुलांच्यामध्ये आपण जास्त मिक्स होणं योग्य नाही. किंवा आपण एखाद्याची म मौज मजा किंवा एखाद्याची खिल्ली उडवणं याच्यासाठी काहीतरी बाउंड्रीज आखल्या पाहिजे. किती मर्यादेपर्यंत आपण एखाद्या नवीन मित्राला किंवा मैत्रिणीला किंवा आपल्याच वर्गातल्या मित्राला त्रास द्यायचा असतो. जर त्यापेक्षा अति होत असेल तर त्यामध्ये तू सामील न होणं किंबहुना ज्याला टार्गेट केलं जात आहे त्याची बाजू घेणं आवश्यक आहे. मुलाला हेही सांगा की अशी काही मुलं असतात जी तुझ्यावर प्रभाव, इन्फ्लुअन्स टाकणारे असतील किंवा त्यांना असं वाटत असेल की प्रत्येक गोष्टीत आमचं स्वतःचं मत आहे आणि तेच महत्त्व वाढवायचं असतं त्यांना. तेव्हा बहुतेक वेळा ही मुलं ज्यांची सेल्फ एस्टीम लो असते त्यांना या बाबतीमध्ये टार्गेट करतात. तुम्ही या मुलांची अडचण जर समजून घेतली तर मला वाटतं की तुला त्या मुलांशी मायेने वागता येईल. मुलाला हे सांगा की काही मुलं हे पीपल प्लीझर असतात, म्हणजे तुमचे मित्र दुसऱ्यांना खुश करण्यासाठी सतत स्वतःचं मन दुखावलं तरीही ते सहन करतात. ते खूप चांगले मित्र असतात, ते मदत करणारे असतात, पण त्यांच्या या स्वभावाचा लोक गैरफायदा घेतात. त्यांना स्वतःसाठी स्टँड घेता येत नाही, खूप कठीण जातं आपलं मत मांडणं त्यांना. त्यांना वाटतं की आम्ही जर काही बोललो तर संघर्ष होईल, भांडणं होतील, ही भीती त्यांच्या मनात असते. म्हणून अशा मुलांशी वागताना त्या मुलांबाबत इतरांचं काय मत आहे ती चर्चा करा. जर मत पटलं तर त्या मुलांना विचारा की हा मुलगा जेव्हा एकटा राहत असेल तेव्हा त्याच्या मनात काय येत असेल याचा विचार करा. कारण आपण त्याला अशा पद्धतीने जर त्रास देत असू तर त्याच्या मनावर किती दडपण येत असेल. आणि इव्हन जो मुलगा टार्गेट केला जात असेल त्यालाही विचारा की तुला एकटं असताना काय वाटतं, म्हणजे त्या मुलाच्या मना मतावरचं किंवा मनावरचं ओझं कमी होईल.
आजकालच्या जगामध्ये अगदी लहान लहान गोष्टींसाठी सुद्धा मुलांना बुली केलं जातं. जेव्हा तुझ्याच वर्गातली मुलं किंवा मोठी मुलं एखाद्या मुलाला बुली करत असतील किंवा इंटरनेट आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून तुला किंवा तुझ्या मित्राला बुली केलं जात असेल, तर एक लक्षात घे की ही जी मुलं मनाने कमजोर असतात त्यांनाच टार्गेट केलं जातं, त्यांनाच बुली केलं जात असतं. आणि हे जर तू पाहत असशील तर तू हे लक्षात ठेव की त्या मुलाला हे सांग की आपण सगळ्यांना आवडतो असं नाही आहे. तेव्हा तू कॉन्फिडंट राहा. तू जर हिंमत दाखवलीस तर त्या बुली करणाऱ्या मुलांची पॉवर कमी होईल. असं म्हणून ज्या मुलाला या सगळ्या गोष्टींना सामोरं जावं लागतंय त्याला समजावून सांग की तू त्यांना जितकं शक्य असेल तेवढं टाळ आणि जर ते त्या मुलाला त्रास देत असतील, दुखापत करत असतील तर मात्र तू नक्की मोठ्या माणसांकडे त्यांची कंप्लेंट कर. काही मुलं ही the one upper असतात, म्हणजे त्यांना नेहमी असं वाटत असतं की I need to be the centre of attention. ही मुलं तू बोलत असताना सारखं मध्ये मध्ये बोलून तुला डिस्टर्ब करतील. ते वाईट नसतात, पण ते सेल्फ फोकस्ड असतात. तेव्हा त्यांच्या मनातील जे काही असेल ते शेअर करायला ते उत्सुक असतात. त्यांच्याबरोबर बोलणं हे खरोखरच खूप निराशा देणारं असतं. The one upper या मित्रांना संपूर्ण जगाने माझ्याभोवती फिरत राहावं असं वाटत असतं. तेव्हा या मुलांना आपल्या ग्रुपमध्ये फार कोणी प्रेम देत नाही. तेव्हा त्यांचं हे वागणं तू पर्सनली घेऊ नकोस. त्यांनी लोकांचं लक्ष वेधून घेण्याबाबतचा त्यांचा जो दृष्टिकोन असतो तो थोडा कमजोर असतो. पण जर आपण त्यांचं म्हणणं लक्षपूर्वक ऐकलं, प्रॉब्लेम असताना त्यांना मदत केली तर काही हरकत नाही आहे. आपण असं करायचं की ह्या मुलांशी मोघम बोलावं आणि महत्त्वाच्या गोष्टी मात्र इतरांशी बोलाव्या. अशा विविध प्रकारच्या स्वभावाची, विविध प्रकारच्या दृष्टिकोनाची मित्र आणि मैत्रिणी तुला भेटतील, पण या सगळ्यांशी डील करणं म्हणजेच खऱ्या अर्थाने सामाजिक कौशल्यामध्ये अग्रेसर होणं आहे असं तुमच्या मुलाला जरूर समजावून सांगा पालकांनो. कारण आजकालच्या काळामध्ये मुलांना शाळेमध्ये गेल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या मुलांशी डील करावं लागतं आणि यामध्ये जी मुलं सक्सेसफुल होतात तीच अभ्यासावरती फोकस्ड होऊ शकतात, कॉन्सन्ट्रेट करू शकतात. धन्यवाद.